हाय, तुम्ही कुठल्या लूपमध्ये अडकला आहात असं तुम्हाला वाटतंय का? तुम्ही खूप निगेटिव्ह फील करत आहात, करिअरमध्ये खूप प्रॉब्लेम चालू आहेत, रिलेशनशिपमध्ये सुद्धा काहीच नीट चालू नाही आहे, पैशाच्या बाबतीत तुमच्यावर खूप लोन्स आहेत, हेल्थही कुठेच साथ देत नाही आहे, तर तुम्ही योग्य ठिकाणी आहात. माझं नाव आहे माधुरी बोंद्रे राहळकर. मी एक लाईफ कोच आहे. मी गेली 10 वर्ष law of attraction, mindset programming, NLP यासारख्या विविध गोष्टींवर काम करत आहे. स्वतः शिकले आहे, एक्सपिरियन्स घेतला आहे आणि त्यातून मी एक छोटा प्रोग्राम तयार केला आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील health, relationship, career, money problem solve होऊ शकतात आणि त्यातून तुम्हाला तुमची इमोशन्सवर कंट्रोल करता येऊ शकतो, मी सांगितलेल्या फक्त 4 वाक्यांमुळे. मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुमच्यामधील आतील जी शक्ती आहे ती तुम्हाला दिसून येईल. सो आत्ताच्या आत्ता खालच्या लिंकवर क्लिक करून रजिस्टर करा.